नमस्कार, मी रश्मी Swad Sukhachaमध्ये आपलं स्वागत करणार आहे. आज आपण बघणार आहोत kaleji fry. Kaleji fry कशी करायची, चला तर मित्रमैत्रिणींनो यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊया. मस्त दिसणारी रेसिपी कशी करायची ते पाहूया. इथे मी घेतलेली आहे, मी इथे कोंबडीची कलेजी घेतलेली आहे, म्हणजे चिकनची आपण कलेजी घेतलेली आहे. एक साधारण मी इथे पाव किलो घेतलेली आहे. लसूणच्या पाकळ्या एक 15 ते 20 लसूण पाकळ्या आहेत. सुकं खोबरं मी भाजून ते मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतलेलं आहे. नंतर आपण इथे 1 चमचा आलं लसूणची पेस्ट घेतलेली आहे. 1 चमचा मी koli masala घेतलेला आहे. अर्धा चमचा हळद घेतलेली आहे. नंतर आपण एक तेल घ्यायचं आहे मोठा पळीभर, म्हणजे एक मोठा चमचा तेल. कोथिंबीर घेतलेली आहे आणि चवीपुरती मीठ घेतलेलं आहे. सुरुवातीला आपण लसूण आहे ना तो टेचून घेऊया. 10 ते 15 म्हणजे 15-20 पाकळ्या, पण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. की मी 15 पाकळ्या घेतल्यात लसूण. पॅन इथे मी गरम करत ठेवला. पॅन गरम झाला की त्यामध्ये मी तेल घालून घेतलेलं एक मोठे चम्मचभर. नंतर लसूण घातलेला मी टेचलेला. लसूण आपला थोडासा फ्राय होऊन द्यायचा आपल्याला. लसूण थोडा आपला फ्राय होत आलेला आहे. त्याच्यानंतर आपण त्यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालून घेणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने kaleji fry आहे ते नक्की एकदा करून बघा तुम्ही. लसूण आपला फ्राय झाला, आलं लसूणची पेस्ट सुद्धा आपण इथे फ्राय करून घेतलेली आहे. नंतर त्यामध्ये आपण इथे हळद आणि आपला koli agri masala जो असतो तो घातलेला आहे. तो नसेल तुमच्याकडे घरगुती मसाला वापरला तरीही चालेल. मसाला आपण फ्राय करून घेणार आहोत. मसाला आपला तर फ्राय झाला की नंतर आपण त्यामध्ये ती कलेजी आपण जी साफ करून घेतली धुवून ती घातलेली आहे. थोडीशी परतून घेऊया आपण तेलावरती. त्याचा रंग ताबडतोब आपल्याला दिसेल की चेंज होतो. आणि ही कलेजी शिजते सुद्धा फार लवकर, जास्त वेळही जात नाही. 15 एक मिनिटामध्ये ते kaleji fry होऊन जाते. आता आपण एक साधारण 5 ते 6 मिनिटं आपण ते शिजवून दिली. नंतर आपण त्यामध्ये जे खोबरं मी भाजून घेतलं होतं ते मी मिक्सरला बारीक वाटून एक साधारण 2 ते 3 चमचे आपण हे सुकं खोबरं घातलेले याच्यामध्ये, ते परतून घेणार आहोत त्याच्यावरती कलेजी. आता कलेजी आपली परतून झालेली आहे. त्यामध्ये आपण आता चवीपुरती मीठ घालून घेऊया.
एक झाकण ठेवून आपण साधारण 5 ते 7 मिनिटं आपण ती शिजून एक वाफ काढून घेऊन शिजून द्यायची आहे. म्हणजे 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण ती बघायला आपण मगाचपेक्षा कलेजीचा पूर्णपणे रंग बदललेला आहे आणि तो मसाला सुद्धा पूर्णपणे त्या कलेजीला लागलेला आहे, जेणेकरून पाणी पण अजिबात नाही, पूर्णपणे ड्राय झालेली आहे ती. मित्रांनो, चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन रेसिपीज पाहायला मिळतील. आणि बेल आयकॉनवरती सुद्धा टिक करा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. वरून मी कोथिंबीर थोडी घातलेली आहे. आणि रेसिपी मित्रमैत्रिणींनो तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंट्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. आणि आवडली असेल नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना शेअर करा. मस्त असं आपली ही kaleji fry तयार झालेली आहे. त्याचा सुगंध खूप मस्त येतोय. भाकरीसोबत खाण्यासाठी एक मस्त रेसिपी आहे, नक्की एकदा ट्राय करा. आणि तुम्हाला आवडले असेल तर त्याला चॅनलवरती लाईक करायला मात्र विसरू नका आणि कमेंट सुद्धा करा की तुम्हाला रेसिपी कशी वाटली. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.